पालेगाव बांधावर कार्यकारी अधिकारी डॉक्टर सावळकर यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी शेतकरी बांधवांची बैठक घेण्यात आली यावेळी बैठकीत शेतकऱ्यांच्या प्रमुख तीन मागण्यांबाबत सकारात्मक चर्चा झाल्याने उपोषणकर्त्यांना लेखी आश्वासन देण्यात आलं त्यानुसार शासनाचे प्रतिनिधी म्हणून तहसीलदार अमित पुरी यांनी उपोषण स्थळी जाऊन आश्वासनाचं पत्र उपोषण करताना दिलं अखेर बाराव्या दिवशी शेतकऱ्यांनी आपलं उपोषण स्थगित केलं आहे माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी एम आय डी सी यांच्या अध्यक्षतेखाली आणि माननीय आमदार श्री बालाजी किनेकर आहे माननीय आमदार श्रीमती सुलभाताई गायकवाड व उपयोगाधिकारी आणि माझ्या उपस्थितीमध्ये एम आय डी सी महा कार्यालय इथे बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये त्यांच्या मागण्यांवरती चर्चा झाली त्यामध्ये मौजे काकोळे आणि मौजे पाले सहा नंबरच्या मागण्यांचा उल्लेख आहे त्या मागण्या शासन स्तरावरील आहेत आणि ज्या मागण्या शासन स्तरावरील आहेत त्याबाबत सविस्तर अहवाल आणि वस्तुसिद्धक अहवाल माननीय हायकोर्ट यांना पण एका प्रकरणात सादर करायचं तिन्ही मागण्यांवरती सकारात्मक चर्चा झालेली आहे त्याची कालमर्यादा उपोषण करताना कळवली गेली आहे त्याच्यावरती त्यांनी समाधान व्यक्त केलं आणि जसं आपण आज उपोषण करते शासनाच्या भूमिकेवर आणि त्यांनी केलेल्या कार्यवाहीवर आनंदही व्यक्त करत आहे त्या आनंदाच्या वातावरणामध्ये हे उपोषण मागे घेतलं जात आहे यासाठी शासनाचा प्रतिनिधी म्हणून मला निश्चितच आनंद आहे आणि एक शासकीय प्रतिनिधी म्हणून तालुका प्रशासन उपयोगी प्रशासन आणि प्रशासन आहे आणि त्यांचे प्रश्न आज आमच्या पाले शिरोले आंबे या शेतकऱ्यांच्या न्यायासाठी आज आम्ही बारा दिवस उपोषणाला बसलो होतो या उपोषणास सर्व प्रशासकीय अधिकारी पोलीस प्रशासन आमचे स्थानिक भूमिपुत्र सर्व सामाजिक संघटना सर्व सामाजिक पक्ष यांनी जाहीर पाठिंबा देऊन वेलोवेळी आम्हाला चांगल्या प्रकारे मदत केली तसेच प्रशासकीय अधिकारी तहसीलदार प्रांत अधिकारी प्रादेशिक कार्या अधिकारी आणि महत्त्वाचा विषय म्हणजे आज आमच्या विधानसभेचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेब तसेच कल्याणपूर्वचे कार्यसम्राट आमदार सुलभाताई गायकवाड यांनी विधानसभेत लक्षवेधीला विषय घेऊन पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या नात्या आज आमचे प्रश्न उपस्थित केल्यामुळे आज लवकरात लवकर तो प्रश्न मार्गी लागला आज अतिरिक्त आपल्या एमआरडीसी च ऑफिस महापे या ठिकाणी धन दन, डॉक्टर धनंजय साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक मिटिंग झाली त्यामध्ये जे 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 शेतकऱ्यांचे प्रश्न होते ते चांग सर्वांना चांगल्या प्रकारे त्यांनी मान्य केलं आज आमच्या शेतकऱ्यांवरती जे अन्याय होते ज्याच्या आमच्या माग प्रमुख मागण्या होत्या त्या सर्व मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत येत्या तीन महिन्याच्या म्हणजे आता पंधरा दिवसानंतर जी बोर्ड ऑफ डायक्टरची त्यांची मिटिंग होणार आहे त्याच्यामध्ये विषय घेऊन आणि लवकरात लवकर आमची मागणी पूर्ण करणार आहेत आज आमच्या दोन्ही कार्यसम्राट आमदार म्हणजे किल्लीकर साहेब आणि गायकवाडताई यांच्या प्रमुख उपस्थितीत म्हणजे ज्या ज्या आम्हाला मागण्या होत्या ज्या प्रकारचे वातावरण तिथं निर्मिती झाली त्यांच्यानुसार आज आम्हाला मी काल तुम्हाला सांगितलं होतं तर उद्या मी सांगेल कारण आश्वासन पूर्ण होतील का नाही म्हणजे अपेक्षा नव्हतीच पण आज ज्या पद्धतीने हो या लोकांनी लोकप्रतिनिधींनी जे विचार मांडले किंवा आमचे जे शेतकरी आहेत फुलाजी सांभारे आमचे उपसरपंच नरेश गायकर या लोकांनी जे काही विषय मांडले त्या चर्चा नव्हती बाकी आमचे शेतकरी जे होते त्यामध्ये एक चांगला सूर निघाला आणि त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह विषय निघाले आणि त्यात आम्हाला आता खात्री आहे की येत्या म्हणजे सरकार त्यांनी तर सांगितलं तीन महिने पण मला एवढी गॅरंटी आहे की येत्या वीस ते पंचवीस दिवसातच आमचा निर्णय लागेल